कवठे कमळेश्वरमध्ये कोटी रुपये विकास कामांचं भव्य उद्घाटन. सरपंच वालुभाई वराडे धात्रक यांच्या हस्ते विविध कामांना सुरुवात. संगमनेर तालुक्यातील कवठे कमळेश्वर ग्रामपंचायती अंतर्गत तब्बल कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध महत्वाच्या विकास कामांचं उद्घाटन सरपंच सौ वालुभाई वराडे धात्रक, माजी सरपंच नवनाथ जोधळे व सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडे यांच्या हस्ते करण्यात आलं. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली कामं मार्गी लागली. उद्घाटन करण्यात आलेल्या कामांमध्ये पाणीपुरवठा योजनेसाठी डीपी, मोठेबाबा मंदिर इथं सभामंडप व बांधकाम, कवठे कमळेश्वर करोळे रस्ता डांबरीकरण, स्मशानभूमी सुशोभीकरण व पथदिवे, गावठाणा 2000 लिटर क्षमतेचा एआरओ फिल्टर, मेढवण तळेगाव रस्ता काम. यावेळी सरपंच वालुबाई वराडे धात्रक बोलताना म्हणाल्या, या सर्व कामांच्या शुभारंभामुळे गावाच्या विकासाला नवं बळ मिळण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली. आज आपल्या कवठे कमळेश्वर गावात कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ होतोय, ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. गावाचा विकास हा कोणत्याही एका व्यक्तीचा किंवा गटाचा नसून तो संपूर्ण ग्रामस्थांचा संयुक्त प्रकल्प आहे. म्हणूनच गट तट बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा विखे पाटील व आमदार अमोल खताळ यांच्या मार्गदर्शनामुळे ही कामं शक्य झाली. पाणीपुरवठा योजना, रस्ते, स्मशानभूमी सुशोभीकरण, एआरओ फिल्टर यांसारखी कामं पूर्ण झाल्यास गावाच्या सुविधा अधिक सक्षम होतील आणि भावी पिढ्यांना याचा मोठा लाभ मिळेल. मी ग्रामपंचायतीतर्फे एवढं सांगू इच्छिते की विकासाचं काम ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. त्यात कोणी अडथळा आणू नये. गावाने एकदिलानं सहकार्य केलं तर आपला कवठे कमळेश्वर विकासाच्या दिशेनं आदर्श गाव ठरेल. गावाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर गट तट विसरून सर्वांनी एकत्र येणं आवश्यक आहे. विकास कामांना अनावश्यक अडथळे आणू नयेत, कारण त्यातून गावाचा वेगानं होणारा विकास थांबतो. गावातील नागरिकांनी या सर्व कामांचं स्वागत करत ग्रामपंचायतीचे आणि लोकप्रतिनिधींचे आभार मानले.